नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा निकाल नुकताच लागला आणि यामधून पी एस आय पदी निवड झालेले तिरकवाडी तालुका फलटण येथील सूरज गंगाराम बनकर यांची पी एस आय पदी निवड झालेली आहे. आज आपण त्यांच्याशी ब- भेटणार आहोत, बातचीत करणार आहोत. साहेब, आपलं खूप खूप स्वागत.
हो, धन्यवाद. तुम्ही माझी भेट घ्यायला आला, मुलाखत घ्यायला आला, त्याबद्दल प्रथम तुमचे धन्यवाद.
अ, या ठिकाणी तुम्ही खरं तर अथक परिश्रमामधून पी एस आय पदी आपली निवड झालेली आहे. आपली पहिली प्रतिक्रिया?
अं, मला आनंद होतोय की माझे आई वडील असतील किंवा माझे नातेवाईक ह्यांचं एक स्वप्न होतं की मुलाला सरकारी जॉब मिळावा, लोकसेवा करण्यासाठी आपल्या कुटुंबातल्या म्हणजे मेंबर्सला संधी मिळावी. त्यामुळं मला त्या गोष्टीचा खूप आनंद होतोय. आणि एक प्रत्येकाचंच एक स्वप्न होतं घरातलं की बाबा आपला मुलगा हा लोकसेवेसाठीच अं, समाजात समता प्रस्थापित करण्यासाठी त्याचा समाजाला काहीतरी उपयोग व्हावा, म्हणून त्या दृष्टिकोनातनं मला आज ह्या दिवसाचा खूप आनंद होतोय.
अ, खरं तर एका पदाने तुम्हाला हुलकावणी दिली होती अगदी पॉईंट पंचवीसच्या टक्केने, अ, मात्र हे तुम्ही यश खेचून आणलेलं आहे.
हो.
काय नेमकं आई वडिलांचं काय सांगणं होतं नेमकं?
आई वडिलांनी मला प्रत्येक निर्णयात कायम साथ दिली. म्हणजे मधल्या काळात कोरोनात असेल, अं, मी हा पाथ सुद्धा चेंज केला कधी कधी. मी एक दोन वर्ष सेंटरिंगमध्ये व्यवसाय पण केला. पण माझ्या आई वडिलांनी मला प्रत्येक निर्णयात आर्थिक, मानसिक पाठबळ दिलं. तसेच माझा मोठा भाऊ असेल किंवा घरातले सगळेच कुटुंबीय ह्यांनी मला कायमच सपोर्ट केला. त्यामुळे मी आज ह्या अं, पदापर्यंत पोहोचू शकलो, एवढं मी सांगतो.
अ, कसा आहे नेमका तुमचा शिक्षणाचा प्रवास कसा आहे? पहिलीचं शिक्षण कुठून सुरुवात झालं?
माझं पहिली ते चौथी शिक्षण हे अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिरकवाडी येथे झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षण जय भवानी हायस्कूल अ, तिरकवाडी, उच्च माध्यमिक मधुज हायस्कूल फलटण आणि अभियांत्रिकीचं शिक्षण M M I T college Lohegaon येथून झालं. आणि या सगळ्या प्रवासात अ, चढ उतार येत गेले. म्हणजे मी शाळेत असताना अतिशय म्हणजे इनकन्सिस्टंट, सातत्य नसणारा मुलगा होतो. अ, मित्रांबरोबर फिरणं, टवाळक्या करणं असले उद्योग करायचो. पण अ, दहावीत आल्यानंतर एक कुठनं तरी आंतरिक शक्ती असते, त्यातनं मला असं वाटलं की आपण काहीतरी बदललं पाहिजे. मग एक वर्ष मी अ, अत्यंत मेहनतीनं अभ्यास केला दहावीत. दहावीला चांगले मार्क्स घेतले, अकरावी बारावीला गेलो. पण परत एक यश मिळाल्यानंतर माणूस म्हणतो ना हवेत जातो, तसं दोन वर्ष परत टाइमपास झाला. बारावीनंतर मी पुण्याला गेलो कॉलेजला, तिथं पण चार वर्ष दुनियादारी, मित्रमंडळी, तिथं पण मी एक दोन व्यवसाय करण्याचे प्रयत्न केले. का तर मला एक असं होतं की मला लोकांच्यात राहूनच काम करायला आवडायचं.
अ, व्यवसायाचं थोडक्यात तुम्हाला.
म्हणजे व्यवसायाचं आकर्षण होतं असं नाही, पण मला एक लोकांच्यात राहून काम करायला आवडायचं. असं मला प्रायव्हेट जॉब किंवा एकटं कुठेतरी डेस्कवर बसून मी काम करतोय हे मला आवडत नव्हतं.
मग कॉलेज संपल्यानंतर असे एक द्विधा मनस्थिती झाली की आपण व्यवसाय करायचा की लोकसेवेत जायचं. तर त्यावेळी मी ह्या गोष्टीवर विचार करण्यासाठी पाच सहा महिने घालवले की बाबा नक्की काय आपण कशासाठी बनलोय. मग मी सगळ्या बॅकग्राऊंडचा माझा विचार केला की माझं आत्तापर्यंतचं आयुष्य, मी काय काय केलं, मी बाबा प्रत्येकाच्या प्रत्येक अडचणीत जायचो किंवा मित्रांसोबत दुनियादारी असेल, तर मला वाटलं की व्यवसायापेक्षा आपण एक लोकसेवकच चांगला बनू शकतो आणि तीच आपल्यात क्वालिटी, म्हणून मी हे क्षेत्र निवडलं.
हे करत असताना मग काय लावलं होतं का?
बॅचेस अशा स्पेशल लावल्या नव्हत्या, फक्त स्पेसिफिक सब्जेक्टच्या बॅचेस असतील, जसं की पी एस आय मेन्सला कायदा आहे तर त्या कायद्यासाठी मी बॅचेस घेतलेल्या. तेवढ्याच.
त्या अगोदरच एक प्रश्न लावून गेला, तुम्ही कशामधून पदवी घेतली होती?
माझी पदवी ही मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधून झालेली आहे.
काय नेमकं अभ्यासाचं शेड्यूल कसं होतं, नेमकं किती तास अभ्यास करत होता?
अभ्यासाचे असे तास म्हणावे तर असे फिक्स नव्हते कधी. म्हणजे माझं मी खरं सांगायचं तर माझा विकनेस म्हणा किंवा मी जे सांगतोय ते कोणी करू नका, की मी कधी सातत्यानं अभ्यास करत नव्हतो. पण ज्यावेळेस मी अभ्यास करायचो त्यावेळेस एकदम मनापासून एखाद्या गोष्टीत इंटरेस्ट घेऊन बाबा आपले जे म्हणतो ना जिज्ञासा जागृत ठेवून अभ्यास करायचो. आणि त्या सवयीमुळे मला वाटतं मी पी एस आय मेन्सचा पण अभ्यास दोनच महिने केला होता आणि दोन महिन्यात माझे एवढे चांगले रँक आले. त्याच्यावरनं सांगतो की प्रत्येकाच्यात एक आंतरिक शक्ती असते, फक्त ते शक्ती आपण ओळखून एखाद्या गोष्टीत जर इंटरेस्ट घेऊन काम केलं तर माणूस कुठून पण कुठपर्यंत पण जाऊ शकतो, एवढं मला खात्री म्हणता येईल.
खरं तर एक परीक्षा दिली होती आणि त्यामध्ये पॉईंट पंचवीस न तुमचा गेला होता, काय भावना होत्या त्यावेळेच्या?
त्यावेळेस खरं तर म्हणजे माझा एक स्वभाव, ती एक्साईज सब इन्स्पेक्टरची परीक्षा होती सर, आणि त्यावेळेस महाराष्ट्रात टोटल नऊ जागा होत्या आणि ओबीसीला काहीतरी एक जागा होती.
कोणती परीक्षा होती नेमकी?
माझी चौथी रँक आली होती मेन्सला सुद्धा, पण तिसऱ्या रँकला ओबीसीचा कॅन्डिडेट असल्यामुळे मी बाहेर पडलो. पण माझा एक असा स्वभाव आहे सर की मी फेल जरी झालो आत्तापर्यंत तरी मी कधी खचलो नाही की बाबा मी असं म्हणायचो की आपण काहीतरी एका स्टेजपर्यंत पोहोचलो म्हणजे आपली ते अचिव्हमेंटच आहे. त्यामुळे मला पोरं पण म्हणायचे, मी राज्यसेवेचा रिसेंटली इंटरव्ह्यू दिला होता बावीसचा, तर इंटरव्ह्यू देऊन आलो, नंतर रिझल्ट लागला, फेल झालो. पोरं म्हणले अरे मी जर फेल झालो असतो तर मी लय टेन्शनमध्ये गेलो असतो. पण मी म्हणलं टेन्शन काय घ्यायचं, उलट मी गेलो त्या आयोगाच्या सदस्यांबरोबर दहा मिनिटं चर्चा करून आलो, त्याची मला संधी भेटली, ही माझ्यासाठी एक it self achievement आहे असं मी समजतो.
अनेक विद्यार्थी अभ्यास करत असतात ग्रामीण भागातलं, तुम्ही तिरकवाडीसारख्या छोट्याशा गावातला आहे ज्याची लोकसंख्या हजार आहे, या गावातलं खरं तर येतात, त्यांच्यासाठी काय सांगाल ग्रामीण भागातल्या अनेक विद्यार्थ्यांसाठी?
ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी माझं एकच सांगणं आहे की त्यांनी जास्तीत जास्त अवेअरनेस तयार करा, कारण ग्रामीण भागाचा एकच पॉईंट आहे महत्त्वाचा की अवेअरनेस कमी आहे, वेगवेगळ्या क्षेत्रांची जाणीव नाही. म्हणजे M P S C U P S C सोडून सुद्धा बाकीच्या IISER, N C L, N P L यासारख्या संस्था आहेत किंवा ISRO, I I T J E, जे की ग्रामीण भागात याचा अवेअरनेस कमी आहे. किंवा आपले जे ह्युमॅनिटीजचे सब्जेक्ट आहेत त्यातसुद्धा करण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. आणि मला वाटतं विद्यार्थ्यांबरोबरच पालक आणि एकंदरीतच जो समाज आहे ग्रामीण भागातला, त्यांनी ग्रामीण भागात शिक्षण, आरोग्य ह्या गोष्टीला प्रोत्साहन देऊन ग्रामीण भागात एक बदल घडवून आणावा. म्हणजे आता आपण सगळे सुशिक्षित मंडळी किंवा समाजात एका विशिष्ट स्थानावर काम करणारे लोक आहेत, त्यांनी सगळ्यांनी मिळून या म्हणजे गा ग्रामीण भागातलं जे पोटेन्शियल आहे लपलेलं, असं ए पी जे अब्दुल कलाम किंवा गांधीजी या लोकांनी पण ते ओळखलेलं, ते पोटेन्शियल बाहेर निघणं खूप गरजेचं आहे आणि त्यातनं खरंच खूप म्हणजे मोठा बदल घडू शकतो.
अ, काय नेमकी कौटुंबिक पार्श्वभूमी काय, आई वडिलांचं शिक्षण आणि घरात इतर अजून कोण भाऊ बहीण?
माझे वडील इंडियन नेव्हीमधून रिटायर झाले, त्यामुळं देशसेवेची पार्श्वभूमी तिथूनच आहे. तसंच आई माझी लोकप्रतिनिधी होती, तिरकवाडी गावचे सरपंच होती. आणि मला वाटतं की ह्यांच्या लहानपणापासूनच्या घडणीतूनच मला कुठेतरी आतनच ही लोकसेवेची आवड निर्माण झाली. तसेच माझा मोठा भाऊ हा यू पी एस सीचा अभ्यास करत होता. तो दोन हजार तेराला आंध्रा बँकेत लागलेला, जे की पब्लिक सेक्टर बँक आहे. त्यानंतर त्याला त्या बँकेत इंटरेस्ट नव्हता म्हणून सोळाला तो जॉब सोडून आला यू पी एस सी करण्यासाठी. आणि त्यानंच मला ह्या गोष्टींमध्ये म्हणजे तो माझा खरं तर स्पर्धा परीक्षा क्षेत्रातला पहिला गुरु आहे की त्यानं मला न्यूजपेपर वाचायला शिकवलं, न्यूजपेपरमधनं एखाद्या घटनेकडे वेगवेगळ्या आयामातनं कसं बघायचं किंवा ॲनालिसिस कसं करायचं, करंटचे जे इव्हेंट होतात त्याचा आपल्या दैनंदिन जीवनात जगण्याशी किंवा जे राज्यशास्त्र, अर्थशास्त्र हे सब्जेक्ट आहेत हे कसे इंटरलिंक आहेत ते त्यानं मला शिकवलं. आणि त्याच्यामुळं ह्या गोष्टी घडत गेल्या. आज तो एस बी आयमध्ये अभ्यास करतो, एस बी आयमध्ये पी ओ आहे, म्हणजे ब्रँच मॅनेजर आहे. तर त्याच्या त्याचा मला कायमच सपोर्ट राहिला आहे आणि आईवडिलांचा पण सपोर्ट राहिला आहे.
अ, सूरजचे वडील आहेत गंगाराम बनकर आहेत, देश सेवा केलेली आहे. पहिला मुलगा अधिकारी झाला आहे आणि आ- झाला होता आणि आज दुसरा मुलगा अधिकारी झाला आहे. काय भावना आहेत नेमक्या?
मला या दोन्ही मुलांच्याबद्दल फार आनंद होतोय की दोन्ही प्रशासनामध्ये नोकरीला लागले, त्यामुळे माझा आनंद फार गगनात मग्न झाला.
अ, खरं तर जुन्या काळात तुम्ही पदवीधर आहात. अ, काय नेमकं तुमचं वडील काय करायचं नेमकं?
माझे वडील शेती बी करत होते आणि आमच्याकडे पहिले मेंढरं बी होती, तर मेंढरंसुद्धा मी काही दिवस सांभाळले होते आमच्या वडिलांनी बी. आणि नंतर आम्ही शेतीच्या ह्याच्यातून वडिलांनी हे करून आम्ही शिक्षण घेतलं.
अ, तुम्हाला उच्च दर्जाचं शिक्षण दिलं, तुम्ही एक अ, भारतीय अ, देशाची सेवा करून आलात खरं तर.
हो, ते वडिलांचं आणि माझ्या आईचं भरपूर मला सहकार्य मिळालं आणि प्रोत्साहन मिळालं की मी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये नेव्हीमध्ये जॉईन झालो. त्यावेळेला सिलेक्शन झालं आणि त्यावेळेला वाटत नव्हतं की जावं का नाही, पण आईवडिलांनी सांगितलं की नाही नाही तू जा, चांगला जॉब आहे असं तसं. त्यामुळे त्यांच्या प्रोत्साहनामुळे मी इंडियन नेव्हीत जॉईन झालो.
अ, खरं तर देश सेवा केली आणि अ, त्याचंच फळ म्हणायचं, ही दोन्ही मुलं तुमच्या अधिकारी झाली.
हो, बरोबर आहे की माझ्या ह्या गायडन्समुळे या दोन्ही मुलांचं एवढं टॉप शिक्षण झालं आणि दोघांचं बी चांगलं सिलेक्शन झालं.
सूरजच्या आई आहेत अर्चना बनकर.
मॅडम, तुम्ही गावाची सेवा केली, तुमच्या पतीने देशाची सेवा केली आणि आज तुमचा मुलगा पहिला अधिकारी झाला, त्याच्यानंतर दुसरा मुलगा अधिकारी होतोय. काय भावना आहे तुमच्या?
नक्कीच आता प्रत्येक आई वडिलांना आनंदच असतो, पण मला असं वाटतं की मी मुलांना नेहमी स्वाभिमान, महत्वाकांक्षा ह्या सगळ्या गोष्टी नेहमी नेहमी शिकवलेल्या आहेत. त्यामुळं तसं तसं मुलं करत गेली ना. माझी मुले दोन्ही पण आज्ञाधारक आहेत. कधीही त्यांचं असं नसतं की हे नाही मला असं करायचं असं. आता हा छोटा मुलगा माझा थोडासा लहानपणापासूनच असं म्हणजे त्याला लय भयंकर त्याचं वर्तुळ, सतत मित्रांच्या बरोबर. एक दिवस तर रात्री उशीर आला, म्हणलं कुठे गेलता, म्हणलं मेंढरं सांभाळायला गेलतो मी इथली. असं त्याचं सूरजचं असायचं.
खरं तर तुमचे पती देश सेवेत होतं, तुम्ही एकट्याने या दोघांचा सांभाळ केला आणि त्यांना दर्जेदार शिक्षण केलं, अधिकारी बनवलंय. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, नेहमीच मी मुलांना जिद्द निर्माण केली त्यांच्यामध्ये की आपल्याला हे करायचंय, असं मी नेहमी त्यांना सांगत असायचे.
काय तुमचं शिक्षण काय नेमकं?
माझं शिक्षण तसं तर माझं नववीतच लग्न झालंय. नंतर लग्न झाल्यानंतर मला शिकायचं होतं, पण घरातले नको म्हटले, कारण इकडे शिक्षणाचं एवढं काही हे नव्हतं, त्यामुळे नको म्हटले शिकायला. पण तरी पण मी परत दहावी केली आणि नंतर मी सरपंच झाल्यानंतर ओपन युनिव्हर्सिटीतनं बी ए केली.
खरं तर एका आदर्श गावचं तुम्ही सरपंच पद भोगलेलं आहे. ज्या गावात ज्या गावातल्या हायस्कूलमुळे हजारो विद्यार्थी अधिकारी घडलेत, क्लास वन क्लास टू अधिकारी घडलेत, त्या गावच्या तुम्ही सरपंच म्हणून काम केले. एक उत्कृष्ट गाव म्हणून तालुक्यात नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये ख्याती आहे. या गावचं तुम्ही सरपंच पद भोगले.
हो,
काय सांगाल नेमकं इतर मुलांसाठी काय सल्ला द्याल?
माझं एकच मत आहे की कोणतीही गोष्ट ही मेहनत केल्याशिवाय कष्टाला पर्याय नाही. कष्ट हे करावेच लागणार, त्याशिवाय यश नाही.
नाही नाही त्या ते झालं. इतर मुलं अभ्यास करत असतात एमपीएससीची किंवा त्यांचे पालक असं ग्रामीण भागातला आहे तुम्ही तर खरं तर, आणि त्यांच्यासाठी काय सांग सांगाल नेमकं बाबा काय केलं पाहिजे, अभ्यास कसा केला पाहिजे किंवा त्यांनी कसं ध्येय ठेवलं पाहिजे, वाटचाल कशी केली पाहिजे?
आता कसं आहे, प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना थोडंसं स्वातंत्र्य पण दिलं पाहिजे, पण त्यांच्यावर लक्ष पण दिलं पाहिजे. स्वातंत्र्य का दिलं पाहिजे की थोडंसं मग त्यांना मुलांना एकमेकांचं, कोणताही माणूस स्वतःच्या विचारांनी मोठा होत नसतो, तो इतरांचं समाजातलं इकडचं तिकडचं बघून पण त्यातूनही काय घ्यायचं काय नाही हे मुलांनी त्यांचं त्यांनी ठरवायचं. थोडंसं आई वडिलांनी मार्गदर्शन, चुकला समजा तर चूक म्हणणारा पण व्यक्ती घरात असला पाहिजे की इथं तुझं चुकतंय. मग त्यामुळे मग कसं एकच मुलांना सांगणं आहे की अभ्यास करा, स्वतःला काय बनायचंय हे पहिल्यांदा ठरवा आणि त्याच्यावर फोकस करा.
तुमच्या जे लहान मुलगा आहे त्यांचं पॉईंट पंचवीस न फक्त पद गेलं गेलं होतं, त्यावेळेस काय भावना होत्या नेमक्या?
आता आम्ही दोघेही रात्र रात्रभर झोपलो नव्हतो. मी त्याला म्हटलं नाराज होऊ नको, काय तू टेन्शन घेऊ नकोस, कारण ऑलरेडी त्याचं बिझनेसमध्ये तो कॉलेजला असताना पण काय पण उद्योग करायचा, नेहमीच त्याचे काही ना काही उद्योग चालू असायचे. कॉलेजला वडापावचं गाडा टाक, कुठं काय पण कर, असलं त्याचं चालूच असायचं. परत त्याला कसं झालं, की नापास झाल्यावर, कारण त्याची इच्छा होती ना त्याला जायचं बाबा एक्साईजला जायचं, पण परत काय झालं, नापास झाल्यावर तो म्हटला मम्मी बघ की माझा निकाल बघितला. मग आता झोपे नसतो रात्रीचं, म्हणून मी पण जागच होते. मी म्हटलं आता जाऊ देत, परतची संधी आहेच की, कशाला लय टेन्शन घेतोयस, तुला अजून भरपूर चान्स आहे म्हटलं.
अ, एका आदर्श कुटुंबामधून येता नंदुभाऊ नाळे तुमचे भाऊ आहेत आणि आम्ही ठाकूरकी गावातही गेलो होतो.
हो,
तुमच्या वडिलांना पण खूप लोक मानतात, अ, त्या गावामध्ये मानतात.
मानणारे.
अ, तुमचा माहेरचा वारसा पण चांगला आहे तसा.
आता माहेरी तसं पाहिलं तर रॉयलच फॅमिली. माझ्या वडिलांचं पण मोठी जमीन वगैरे होती, ट्रान्सपोर्टचा धंदा होता. भावाचं पण आता सगळ्यांना माहीतच आहे तालुक्याला, नंदकुमार नारायणचं. पण आता त्याबरोबर संस्कार पण आम्हाला दिलेले होते चांगले कुटुंबात. त्यामुळे मी नेहमीच एकत्र कुटुंबात म्हणा किंवा कोणत्याही परिस्थितीत जगायला शिकले. वडिलांनीच तसं शिकवलं होतं, कोणत्याही परिस्थितीत आम्ही जगू शकतो.
अ,
त्यामुळे इकडे कोरड्या भागात आले तरी मला काय असं काय फारसा त्रास झाला नाही. आता थोडंफार थोडं नवीन लहान वयात लग्न झाल्यामुळे थोडाफार त्रास झाला असेल, पण त्यानंतर स्वतः स्वतःला मग मी ठरवलं बाबा नाही आपल्याला हे असं बनायचंय तसं बनायचं. आणि लोकसेवेचं ते आता आमचं सगळं जीन्समधूनच आहे की लोकांची सेवा केलीच पाहिजे, मुलं पण त्यामुळं तशीच माझी आहेत.
तर हे होते सूरज गंगाराम बनकर. खरं तर देश सेवा केली त्यांच्या वडिलांनी आणि त्यांच्या आईंनी अ, गावचे अ, सरपंच म्हणूनही त्यांनी अ, एक या ठिकाणी लोकसेवा केलेली आहे. खूप अ, त्यांनी परिश्रम घेतलेला आहे आणि एक आदर्श निर्माण केलेला आहे. आपल्या दोन्हीही मुलांना उच्च दर्जाचं शिक्षण दिलंय. त्यांच्या अ, सूरजच्या वडिलांचं खरं तर अम, जे गंगाराम बनकर आहेत त्यांचं वडील मेंढपाळ होतं, शेती हा व्यवसाय होता आणि त्यामध्ये त्यांच्या आ- सूरजच्या आजोबांनी त्यांच्या वडिलांना दर्जेदार शिक्षण दिलं, देश सेवेमध्ये त्यांनी काम केलं आणि त्याचबरोबर त्यांना गावाची सेवाही करण्याची संधी मिळाली. आज त्यांच्या घरामध्ये दोन्ही मुलं या ठिकाणी अधिकारी या पदावरती आरूढ झालेले आहेत. खरं तर ग्रामीण भागामध्ये तिरकवाडी सारख्या छोट्याशा गावामध्ये, जे गाव दुष्काळी पट्ट्यातलं होतं, धोमबलकवडीचं पाणी आल्यानंतर हे बागायत गाव झालं. मात्र इथल्या जय भवानी हायस्कूलने क्रांती केली आणि इथले हजारो विद्यार्थी या ठिकाणी अधिकारी घडवलेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये व्यावसायिक बनवलेले आहेत, डॉक्टर बनवलेले आहेत. असं या छोट्याशा तिरकवाडी गावातील हे आज जे नवीन अधिकारी घडले आहेत सूरज गंगाराम बनकर होते आपल्या समवेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी तिरकवाडी, तालुका फलटण.